नमस्कार सोलापूरकरांनो, आज आपण दक्षिण सोलापूर मध्य विधानसभेमध्ये आलेलो आहोत. आपल्या महाराष्ट्राचे मतदान 1 वाजेपर्यंत 30% झालेले आहे. तर आत्ताच आपल्या मतदान केंद्राबाहेर मतदान करून आलेल्या नागरिकांची प्रतिक्रिया आपण घेत आहोत.
माझं नाव स्वरांजली राजगुरू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सुचवलेल्या लोकशाहीला सपोर्ट करण्यासाठी मी सुद्धा मतदान केलंय. तुम्ही सर्वांनी घराबाहेर या आणि लोकशाहीला सपोर्ट करण्यासाठी मतदान करा.
नमस्कार. आज आपल्या ठिकाणी विधानसभा निवडणुकीचं मतदान आपण करत आहोत. तर सर्व मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण आपला मतदानाचा हक्क हा सगळ्यांनी बजावलाच पाहिजे, कारण का तो आपला स्वतःचा हक्क आहे आणि आपला हक्क आपण हा कधी विसरायचा नाही. तर आपल्या हक्कामुळे आपल्यामध्ये होणारी जी प्रगती आहे, आपल्याला ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सर्व अडीअडचणी या दूर करण्यासाठी आपण आपला एक प्रतिनिधी हा निवडून देत आहोत. तर प्रत्येकाने आपलं मतदान हे करावं, कोणत्याही सबबी किंवा कारण न सांगता आपण आपलं मतदान करावं आणि आपला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी हा निवडून द्यावा, ही सर्वांना मी आपली विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी सुजाता यशवंत फडतरे. आज 20 तारीख आहे. मतदानाचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो बजावण्यासाठी आपण सगळ्यांनी सकाळपासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करायचं आहे. मी सर्व जनतेला विनंती करते की आपल्या सर्वांनी तो मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. सहपरिवाराने येऊन आणि शेजाऱ्यांना सुद्धा सोबत घेऊन आपण मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी केवल यशवंत फडतरे, एक भारतीय नागरिक म्हणून माझ्या स्वतःच्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज मी आणि सहपरिवार आलेलो आहे. तरी माझी सर्व आपल्या सोलापूरवासियांना विनंती आहे की आपणही सहपरिवार आपल्याला संविधानिक अधिकार दिलेला आहे, त्या संविधानाचा अंमलबजावणी किंवा त्या मतदानाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. त्या पावित्र्य आपला हा राष्ट्रीय सण आहे, त्याचा आपण पावित्र्य राखून सर्वांनी आज मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, ही मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी राहुल सुभाष पवार. आज दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सोलापूर या ठिकाणी मतदान पार पाडत आहे. तरी सर्व नागरिकांना मी कळकळीची विनंती करतो की त्यांनी घरातून बाहेर पडून आपल्या मतदान सगळ्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडावे व मतदान लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करावे, ही सगळ्यांना नम्र विनंती.
Lokpravah मीडियासाठी आश्वतसह संतोष.